शुक्रवारी हॉटेल ग्रँड रेसिडेन्सीचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन. मनसे नेते दिलीप धोत्रे यांची पत्रकार परिषदेत माहिती. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूरपासून 15 ते 20 मिनिटं अंतरावर असलेल्या करकंब नजीक उभारण्यात आलेल्या हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी या पंचतारांकित हॉटेलचे उद्घाटन मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी होणार असून या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळ नांदगावकर, भाजपाचे पक्षनेते प्रवीण दरेकर, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, शिवसेनेचे शिवाजी सावंत, मनसेचे अनिल शिदोरे, अविनाश अभ्यंकर, सहकारी शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले उपस्थित राहणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप बाबू धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली. देशभरातून भाविक पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात. या येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी या उद्देशाने पंढरपूरपासून 15 ते 20 मिनिट अंतरावर असलेल्या करकंब नजीक मनसे नेते दिलीपबाबू धोत्रे यांच्या संकल्पनेतून हॉटेल ग्रँड या पंचतारांकित हॉटेलची 1,04,000 स्क्वेअर फूट जागेत निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये 50 रूम, 3000 स्क्वेअर फूटचा हॉल, 25,000 square foot lawn, swimming pool, प्रशस्त पार्किंगची सोय करण्यात आली आहे. याचबरोबर हॉटेल श्रेयस रेस्टॉरंटची मुंबईच्या धर्तीवर निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये पंचतारांकित हॉटेलप्रमाणे विविध प्रकारच्या जेवणाचे मेनू मिळणार आहेत.